New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील पी बा पाटील मळा परिसरात सहा जण आम्ही महापालिकेकडून आल्याचं सांगत महिलांची यंत्राद्वारे तपासणी करून औषध देत होते. याबाबत माहिती मिळताच महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी, बोगस डॉक्टर शोध समितीचे सचिव डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह फार्मासिस्ट संभाजी पवार, सफाई कर्मचारी शुभम भोसले, अमृत बिळगीकर हे प्रत्यक्ष भागात तपासणीसाठी गेले. यावेळी भागात विचारणा केली असता नागरिकांनी आरोग्य सल्लागार गणेश बारटक्के, रविराज कवाळे, तेजस जंगम, वनिता पोवार, तंजिला रुकडी, सायली पाटील हे रत्नत्रय आयुर हेल्थ केअर अशा मजकुराची वीस रुपयांची पावती देऊन काही औषध देत असल्याचं सांगितलं. त्यांचा शोध घेत असता स्वतः ओळखपत्र गळ्यात अडकून फिरत असताना संबंधित लोक मिळून आले. त्यांच्याकडे विचारणा केली असता महापालिकेच्या आरोग्य विभागाचं कोणतंही पत्र, प्रमाणपत्र नव्हतं. त्यांनी आरोग्य तपासणीसाठी उचित पदवी प्राप्त केली नव्हती. त्यामुळे डॉक्टर संगेवार यांनी संबंधितांना पोलीस ठाण्यात आणून आरोग्य विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी संपादन न करता सहा जण वैद्यक व्यवसाय करून त्यांच्याकडील औषधं, औषधी द्रव्य सिद्ध पदार्थ म्हणून विक्री करून मानवी जीविताची सुरक्षितता धोक्यात येईल असं कृत्य करत असल्याप्रकरणी फिर्याद दिली. त्यानुसार सहा जणांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंचवीस, एकशे अठ्ठ्याहत्तर सह महाराष्ट्र वैद्यक व्यवसाय अधिनियम एक हजार नऊशे एकसष्टचं कलम तेहतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.